तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोणत्याही मालिकेचा लेटेस्ट एपिसोड किंवा प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहतो की काव्या मामा मामींवर फारच चिडलेली असते आणि ती मामांना म्हणते, तुम्हाला कोणी अधिकार दिला माझ्या आयुष्यातील सर्व गोष्टी मनानेच ठरवण्याचा?
आणि तुम्ही हे पत्रिकेवर काय लिहिलेलं आहे,
आमच्या चिनूच्या लग्नाला यायचं हा, आणि मी अशी मुलगी आहे जिच्या लग्नाची पत्रिका छापलीच नाही. तुम्ही अक्षरशः माझ्या ताईच्या लग्नाच्या दिवशी भावला भावलीचा खेळ असल्यासारखं माझं लग्न पारशी लावून दिलं.
त्यावर मग मामी म्हणते, अगं हो, तुझं पारशी लग्न लावून दिलं, पण मग तुझं त्यांच्याशी लग्न लावून दिल्यानंतर असं तुझं काही वाईट झालेलं आहे का?
त्यावर मग काव्या म्हणते, तो मुद्दाच नाही आहे आणि मुद्दा हा आहे की माझं लग्न माझ्या मनाच्या विरोधात लावून दिलेलं आहे.
तुमच्यासारख्या माणसांमुळेच या जगातल्या कैक मुलींना त्यांच्या मनाच्या विरोधात लग्न करावं लागतं आणि तुमची समाज म्हणूनही अशी अपेक्षा असते की त्या मुलींनी तो संसार नीट करावा व अगदी नेटाने करावा आणि त्यानंतर त्या मुलींनी एक वर्षाच्या आत गुड न्यूजही द्यावी, अशी अपेक्षा कसं काय गं तुम्ही मामी करू शकता?
काव्या म्हणते, एखाद्या मुलीला तुम्ही अगदी कोणाच्या तरी तावणीला बांधल्यासारखं बांधून देता आणि नंतर मग त्याच मुलीकडनं तुम्ही कसं काय अशी अपेक्षा करू शकता की तिने तो संसार अगदी सुखाचा करावा.
त्यावर मग काव्याची आई म्हणते, काव्या बास कर आता, तू हे काय बोलत आहेस? त्यावर मग काव्या म्हणते, आई प्लीज मला बोलू दे, कारण ह्या माणसांमुळेच माझ्या आयुष्याची माती झाली आहे आणि कैक दिवस ह्या माणसांचा राग मी माझ्या डोक्यामध्ये असा दाबून ठेवलेला आहे. जवळपास एक महिना मी हाच विचार करत होते की माझ्यासोबत हे असं कसं अचानक घडलं. त्यानंतर मग आता मी बिलकुलही शांत बसणार नाही. त्यावर मग काव्या म्हणते, आणि हे काय घेऊन आलेले आहेत, तर स्वतःच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका घेऊन आलेले आहेत आणि हे कसले पेढे भरवत आहेत इथे येऊन.
आणि त्यानंतर ती म्हणते, प्रत्येक गोष्ट तुम्हाला हवी तेव्हा तुम्हाला हवी त्या वेळेमध्ये करतो अशी अपेक्षा तुम्ही कसं काय ठेवू शकता? आणि काय विचारतेस मामी तुम्हाला हे, तर गोड बातमी कधी देणार हे विचारताना तुला लाज कशी गं वाटत नाही? ज्या मुलीचं लग्न तू मनाच्या विरोधात लावून दिलंस आणि तिलाच तू हा प्रश्न विचारतेस, तुम्हाला हे सर्व असे प्रश्न विचारताना काहीच कसं गं वाटत नाही?
आमच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला हवी तेव्हा आणि तुम्हाला वाटेल तशी कशी गं करायची आम्ही? आणि
मग त्यानंतर ती म्हणते, ती फारच चिडलेली असते. त्यानंतर मग ती मामाला म्हणते,
एखाद्या मुलीने ह्या वयामध्ये लग्न करायचं, मग तिचा संसार सुखाचा होतो आणि त्यानंतर लगेचच तिने एक वर्षामध्ये तिचा पाळणाही हलला पाहिजे, हे असल्या अपेक्षा तुम्ही एखाद्या मुलीच्या आयुष्यातून कसं काय करू शकतात? तिचाही काहीतरी विचार तुम्ही करायला हवा. तुम्हाला वाटतील तेव्हा वाटतील तशा गोष्टी आम्ही कसं काय करणार, असं बोलते. आणि त्यानंतर मग बाबा म्हणतात, काव्या बास कर आता, तू तुझं मगासपासून आम्ही ऐकून घेत आहोत, तर तू हे काय बोलत आहेस सर्व?
त्यावर मग काव्या म्हणते, बाबा तुम्ही तर काही बोलूच नकात, तुम्ही कसल्या ह्या लोकांना मिठ्या मारत आहात आणि अशी कशी तुम्ही मुलीची इतकी सहज पाठवणी करता आणि त्यानंतर कधी तिला विचारता का फोन करून तू त्या घरामध्ये सुखी आहेस का, तुला कसला त्रास तर होत नाही आहे ना तिथे, तिचा सो कॉल्ड संसार ती नीट करतीये का, सुखात करतीये का, असं तिला तुम्ही कधी विचारता का?
आणि
आणि जर असं नसेल तर तिला तुम्ही असं म्हणता का की सोड सगळं आणि ये घरी आणि घे तुझा तुझा हवा तो निर्णय, योग्य तो निर्णय तू स्वतः घे, असं तिला कधी म्हणता का? मग तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ठरवण्याचा अधिकार कोणी दिला?
त्याला
तर काव्या मामा मामींना म्हणते, तुमच्यासारख्या लोकांची माझ्या आयुष्यात आता मला ढवळाढवळ नकोय, मी माझी समर्थ आहे, असं बोलून ती तिच्यावरती रूममध्ये जाते आणि रडते.
आणि
ती स्वतःला खूप त्रास करून घेत असते आणि स्वतःशीच म्हणते, ही लोक का आलेली आहेत इथे, यांना प्रत्येक वेळी मला त्रास द्यायला यायचंच असतं का?
आणि
काय तर म्हणे बेबी कधी प्लॅन करणार आहात असं विचारत असताना यांची जीभ कशी जळत नाही आणि हे लोक असली अपेक्षा कसं काय ठेवू शकतात, मला तर हे कळतच नाही आहे. त्यानंतर ती म्हणते, पण बास आता, आता मला माझं फक्त करिअर करायचं आहे आणि आता ह्यात जर मला कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल तर ती वेळीच मोडून काढलेली चांगली आहे, असं ती असं म्हणते आणि मग मोबाईल हातामध्ये घेऊन वकिलांना फोन करते ती म्हणते, त्यावेळी हे लग्न ह्यांनी ठरवलं होतं, पण आता ह्या लग्नाचं काय करायचं आहे हे मी ठरवेन.
आणि त्यानंतर मग तिथे अलिशा येते आणि अलिशा काव्याला म्हणते, काय झालं काव्या, तुझ्या डोक्यात सर्वजण का जात आहेत, तू ठीक तर आहेस ना? त्यावर मग काव्या तिला काहीच उत्तर देत नाही. मग अलिशा पुन्हा विचारते, अगं काय झालं, मी तुला काहीतरी बोलत आहे, काहीतरी विचारत आहे. त्यावर मग काव्या चिडून तिला म्हणते, तू मला काहीच विचारू नकोस प्लीज आणि काही बोलूही नकोस.
अलिशा म्हणते, तू एवढी का चिडतीयस, मगाशी तू खाली तुझ्या मामा मामींनाही हवं नको ते बोललीस आणि आता माझ्यावरही चिडचिड करत आहेस. त्यावर मग काव्या म्हणते, का नको चिडू मी, सांग ना, ज्यांनी माझ्या आयुष्याची पूर्ण वाट लावली, माझ्या आयुष्यामध्ये जो काही गोंधळ झाला आहे ना तो फक्त त्यांच्यामुळे झाला आहे आणि तुला असं वाटतं की मी त्यांच्यावर चिडायला नको होतं, मग तूच सांग की मी काय करायला हवं होतं, आज फक्त त्यांच्यामुळे चार चार आयुष्य पणाला लागलेली आहेत आणि आता यापुढे माझ्या आयुष्यात काय करायचं हे मी कोणालाही ठरवू देणार नाही.
आणि आणि
त्यावर मग अलिशा म्हणते, अगं हो, पण मग एवढ्याच ठामपणे लग्न मंडपात बोलायचंच ना तू, तेव्हा का शांत बसलीस आणि आता बोलत आहेस?
काव्या म्हणते, हो मी नाही बोलू शकले त्यावेळेस, कारण मला याच लोकांनी त्यावेळेस चारही बाजूंनी कोंडीत धरलं होतं, सो कॉल्ड समाजाच्या भीतीने आणि आईवडिलांच्या भीतीने. तर मग तूच सांग काय करायला हवं होतं मी अशा परिस्थितीमध्ये, मला जे योग्य वाटलं ते मी केलं आणि मला मान्य आहे माझा चुकला निर्णय. अलिशा म्हणते, मग आता का तू एवढा मनस्ताप करत आहेस? त्यावर मग काव्या म्हणते, कसा होणार नाही मनस्ताप, तूच सांग, ही लोकं त्यांच्या मुलींची पत्रिका घेऊन घरी काय येतात आणि पेढेही भरवतात व माझे आईवडील त्यांनाच मिठ्या मारतात, ज्यामुळे त्यांच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. हे सर्व बघून डोक्यामध्ये तिडक जाणार नाही का आणि कसा मनस्ताप होणार नाही तूच सांग.
त्यांना जाणीवच नाही आहे की त्यांनी माझ्या आयुष्याची किती वाट लावली आहे ते. त्यावर मग अलिशा म्हणते, बरं तुला मान्य आहे ना की त्यांना काही जाणीवच नाही आहे, तर मग तू का त्यांना बोललीस? निदान त्यांना नाही तर तुझ्या आईवडिलांजवळ तरी तू तुझं मन मोकळं कर, तुझ्या आयुष्यात काय काय झालं आहे ते त्यांना सांग, आईवडिलांना तरी. तू आत्ता कोणाला फोन लावत होतीस? तू जीवाला फोन लावत होतीस का? तर मग जीवाचं नाव ऐकून तर मग काव्या आणखीनच चिडते आणि म्हणते, Alisha, are you out of your mind? तुला समजतंय का तू काय बोलत आहेस? त्या माणसाचं नाव मला माझ्या आयुष्यामध्ये बिलकुलही नकोय. अलिशा म्हणते, हे घे, तुला जीवाने पत्र दिलं आहे. जशी ती पत्र काव्याला देते, काव्या ते पत्र फाडून टाकते. आणि मग नंतर इकडेही पार्थकडे वकील आलेले असतात व ते वकील म्हणतात की सगळं अगदी वेळेत उरकलं, मला वाटलं की फार टाईम जाईल.
की
त्यावर मग पार्थ म्हणतो, नाही, क्लायंटला क्लॅरिटी असली की मग आमचं काम कसं सोपं होतं. तेवढ्यातच तिथे मालिनी काकू चहा घेऊन येतात आणि ते चहा देतात.
आणि
पार्थ त्याच्या आईची वकिलांशी ओळख करून देतो. पार्थ म्हणतो, ही माझी आई आणि हे समीर डिवोर्स लॉयर आहेत. त्यावर मग काकूंना वाटतं थोड्याशा काकू गडबडलेल्या असतात. मग त्यावर पार्थ म्हणतो, नाही आई, हे मी त्या संदर्भामध्ये ह्यांना बोलवलेलं नाही आहे, माझं थोडंसं वेगळं काम होतं.
यावर
ॲडव्होकेट म्हणतात, बघितलं का पार्थ, आमच्यासारख्यांची ओळख करून देणं म्हणजे कौतुक कमी आणि भीतीच जास्त वाटते. यावर काकू म्हणतात, सॉरी सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं. मग वकील म्हणतात, it's okay, काय करणार, आमचं प्रोफेशनच असं आहे.
आणि
पार्थ म्हणतो, आई बाहेर कोणी आला आहे का? त्यावर काकू म्हणतात, हो अरे, मी साठे गुरुजींना बोलवलं आहे. आपल्या जीवाच्या बाबतीमध्ये त्यांनी जे सांगितलं ते खरं झालं, आता आपण टाळू तर शकलो नाही ते, पण मग मी त्यांचे आभार मानण्यासाठी त्यांना बोलवलं आहे, तूही नंतर त्यांचे आशीर्वाद घे. आणि इकडे नंदिनी गुरुजींना चहा नेऊन देते व गुरुजींचं दर्शन घेते. त्यावेळेस गुरुजी म्हणतात, बोल तुला काय आशीर्वाद देऊ, तुला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला तर चालेल का? त्यावर मग नंदिनी म्हणते, गुरुजी तुम्ही हे काय बोलत आहात, मला कळालं नाही. गुरुजी म्हणतात, माणसं कळूनसुद्धा न कळतेपणाचा ज्यावेळेस आव आणतात त्यावेळेस मज्जा येते. ज्येष्ठ कन्या आणि कनिष्ठ सून, बस नंदिनी तुला बोलायचं आहे. त्यावर मग तेवढ्यातच तिथे मालिनी काकू येतात. मग मालिनी काकू म्हणतात, अगं नंदिनी तुला माहीत आहे का, ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस गुरुजी आमच्या वाड्यावर नेहमी येत असायचे आणि गुरुजी आले की कसं आमच्याकडे सगळीकडे चैतन्य पसरायचं आणि सत्यनारायणची जर पूजा असली तर गुरुजी असलेच पाहिजे असं असायचं. आणि आजही कधी प्रसादाचा शिरा दिसला ना की मला गुरुजींची आठवण येते. माझ्या लहानपणापासून गुरुजी आमच्याकडे येतात. त्यावर गुरुजी म्हणतात, हो तर मग आता अगदी प्रसादासारखा नाही पण थोडासा छान असा शिरा करून आण, तोपर्यंत मी तुझ्या ठीक आहे असं म्हणून मालिनी तिथनं निघून जाते व गुरुजी नंदिनीला म्हणतात, करू की नको या सीमारेषेवर तू घुटमळत आहेस.
ज्येष्ठ सुनाशी बोलतो. हे असंच असतं बघ, देवाने जे लिहून ठेवलं आहे ते प्रत्येकालाच वाचता येत नाही आणि म्हणूनच माणसाची अशी घालमेल होते.
त्यावर
मग नंदिनी म्हणते, नाही गुरुजी मी ठीक आहे, मनात घालमेल वगैरे असं काही नाहीये. त्यावर मग गुरुजी म्हणतात, घालमेल नाहीये तर मग आईशी फोनवर बोलताना का डोळ्यात पाणी आलं?
मनात
मनात जे तू ठरवलं आहेस ते करून मोकळी हो आणि त्यालाही मोकळं कर.
तर मित्रांनो,
पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की इकडे काव्या वकिलांना फोन करते आणि म्हणते की वकील मला डिवोर्स घ्यायचा आहे, तुम्ही मी सांगते त्या पत्त्यावर या. तर मग इकडे वकील पार्थच्या घरीच असतात. तर मग ते पार्थला तो ॲड्रेस लिहून घ्यायला सांगतात.
ते ॲडव्होकेट
पार्थ खाली ॲड्रेस लिहित असतो आणि मग पार्थ म्हणतो, हा ॲड्रेस तर काव्याच्या घराचाच आहे. आणि मग ते वकिलांसोबत काव्याच्या घरी जातात. तर मग मित्रांनो, पुढील भागात काय होईल याचा प्रोमो पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुपारी आपल्या चॅनलवर प्रोमो येणार आहे, मात्र बघायला विसरू नका.
तो मात्र.
मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.